ती पहिल्यांदाच मुंबईत आली होती. गावाकडच्या पाटलाच्या घरची पोरगी ती. नाव होतं प्रांजली. शिक्षणात हुशार, पण स्वभावाने शांत. तिचं स्वप्न होतं मोठं पत्रकार व्हायचं. गावातल्याच एका शिक्षकाने तिला मार्गदर्शन केलं आणि मुंबईच्या एका नामांकित मीडिया कॉलेजमध्ये ऍडमिशनही मिळवून दिलं. ती ट्रेनने आली होती. पहाटे मुंबई सेंट्रलला उतरली आणि या शहराने तिला पहिल्याच क्षणापासून गिळंकृत केलं. डोळ्यामध्ये आश्चर्य होतं, हातात एक जुनी बॅग आणि मनात थोडं धाडस. मुंबईतली गर्दी, स्टेशनवरचा आवाज, पावसाची झिम्मड आणि न थांबणारी लोकलची घाई, हे सगळं नवकं होतं तिच्यासाठी. हॉस्टेलमध्ये शिफ्ट झाल्यावर ती एकटीच रूममध्ये बसली होती. खिडकीतून बाहेर पाहिलं तर समोरच्या इमारतीत वाफाळलेला चहा घेत बसलेला एक मुलगा तिला पाहून हसला. प्रांजलीने नजर चुकवली. त्या दिवशी कॉलेजमध्ये फर्स्ट डे होता. सगळे इंग्रजीत बोलणारे, स्टायलिश कपडे घालणारे आणि आधुनिक विचारसरणीचे लोक पाहून प्रांजली थोडी गोंधळली, पण तिनं स्वतःला सावरलं. दुसऱ्या दिवशी ती लायब्ररीत बसली होती. अभ्यास करत असताना तोच समोरचा मुलगा तिथंच होता. त्याचं नाव होतं Raghav. तो फोटोग्राफी कोर्स करत होता. दोघांची पहिली ओळख झाली एका पुस्तकावरूनच. एकाच पुस्तकावर दोघांची नजर गेली आणि दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. मग हसून पुस्तक शेअर केलं. तिथून एक वेगळा संवाद सुरू झाला. Raghav मुंबईत जन्मलेला, स्वतःच्या कॅमेऱ्याच्या जग टिपणारा. प्रांजली गावातून आलेली, शब्दामधून सत्य शोधणारी. दोघांचं जग वेगळं, पण विचार एकत्र यायला लागले. एक दिवस कॉलेजने एक छोटा डॉक्युमेंटरी प्रोजेक्ट दिला. त्यात पत्रकारिता आणि फोटोग्राफी दोघांना लागणार होतं. Raghav आणि प्रांजलीची टीम झाली. त्यांनी मुंबईच्या जुन्या वसाहती गिरणगाव, डोंगरी आणि धारावी या ठिकाणी शूटिंग केलं. दरम्यान एकमेकांच्या आयुष्याची दारं हळूहळू उघडत गेली. प्रांजलीचं साधेपण आणि प्रामाणिकपणा Raghav ला खूपच आवडू लागला आणि Raghav चं मन मोकळं झालं. तो मोकळेपणाने बोलू लागला आणि त्याच्या डोळ्यामधली संवेदनशीलता प्रांजलीच्या मनात भिडली. एक दिवस शूटिंग नंतर मरीन ड्राईव्हवर दोघं बसले होते. समोर समुद्र शांत होता, पण दोघांच्या मनात काहीतरी उसळत होतं. Raghav ने विचारलं, तुला इथे सगळं जमेल ना असं वाटतंय का? प्रांजली हसली, म्हणाली, नाही, पण तुझ्यासारखी कुणी जर सोबत असेल तर जमू शकतं. त्या एका वाक्याने दोघांचं नातं नव्याने सुरू झालं. आता त्यांचं प्रेम हळूहळू खोल जात होतं.
पण एक वळण आलं. Raghav च्या घरी प्रॉब्लेम सुरू झाले. त्याच्या वडिलांचं दुकान बंद पडलं, कर्ज वाढलं, घरच्या जबाबदाऱ्या त्याच्यावर आल्या. त्याने ठरवलं की कॉलेज सोडून पूर्णपणे नोकरी करायची. प्रांजलीला याचा धक्का बसला. ती म्हणाली, मी पण सोडते कॉलेज, आपण दोघं मिळून काहीतरी करू. पण Raghav ने तिला थांबवलं. तू पुढे जा प्रांजली, तुझं स्वप्न मोठं आहे. दोघं दूर गेले. महिन्यानंतर एक दिवस प्रांजलीचा एक लेख मुंबई मिररमध्ये छापून आला. त्याचं कव्हर फोटो होता Raghav ने घेतलेला. ती खुश झाली आणि लगेचच त्याला फोन लावला, पण नंबर नंतर बंद. ती त्याच्या जुन्या खोलीवर गेली. तिथे तो नव्हता. मित्राकडून कळालं की तो पुण्यात गेला आहे, एका स्टुडिओत सहाय्यक म्हणून काम करतोय. ती न थांबता पुण्याला गेली. स्टुडिओच्या गेटवर उभी राहिली. आतून तो बाहेर आला. केस विस्कटलेले, डोळ्यात थकवा, पण त्याचं हसणं तसंच होतं. ती पुढे गेली. काहीच न बोलता त्याच्या गळ्यात हात घातला. दोघं शांतपणे हळूच, Raghav, तुला पाहून वाटलं पुन्हा श्वास घ्यावा. त्या क्षणानं सगळं जुळून आलं. दोघं परत एकत्र आले. आता त्यांनी ठरवलं, एकत्र काहीतरी मोठं करायचं. प्रांजली लेख लिहायची आणि Raghav त्यावरचे फोटो घ्यायचा. त्यांनी मुंबई अज्ञात कहाण्या नावाचं एक ऑनलाईन प्रोजेक्ट सुरू केलं. ते लोकल ट्रेनमध्ये, चालत्या रस्त्यावर, झोपडपट्टीत, मॉलमध्ये सगळीकडे गोष्टी शोधायचे. त्यांच्या त्या प्रोजेक्टला लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला. पुढे एक मोठी मीडिया कंपनी त्यांच्या प्रोजेक्टवर आधारित वेब सिरीज बनवायला तयार झाली. त्याच दिवशी मरीन ड्राईव्हवर दोघं परत गेले. Raghav म्हणाला, जेव्हा तू पहिल्यांदा इथे आली होतीस ना आणि मी तुला खिडकीतून पाहिलं होतं, तेव्हाच वाटलं होतं काहीतरी वेगळं घडणार आहे. प्रांजली डोळ्यात पाणी घेऊन म्हणाली, मीही तेव्हाच ठरवलं होतं ही मुंबई माझं शहर बनवायचं. त्या रात्री मरीन ड्राईव्हवर दोघं खूप वेळ शांत बसून होते. समोर समुद्राची शांत लाट, पण मनात मात्र एक वेगळी लाट उसळत होती, जग जिंकायची. दुसऱ्या दिवशी त्यांच्या मुंबईच्या अज्ञात कहाण्या या प्रोजेक्ट जगातल्या प्रसिद्ध वेबसाईटवर झळकल्या. पत्रकारिता आणि फोटोग्राफी याचं अनोखं मिश्रण लोकांच्या मनाला भिडलं. याच दरम्यान प्रांजलीच्या आईचा फोन आला. आईला सगळं माहिती नव्हतं, मुंबईत काय सुरू आहे, Raghav कोण आहे. पण प्रांजलीने सगळं स्पष्ट सांगितलं. आई काही वेळ शांत होती. मग एकच वाक्य म्हणाली, बाळा, तू आनंदी आहेस ना?
त्यावर लगेचच आता प्रांजली काही बोलणार, त्यावर तिची आई म्हणत असते, काय विचारलं मी? त्यावर प्रांजलीने हो असं म्हटलं आणि लगेचच प्रांजलीला बळ मिळालं. तिने Raghav कडे पाहिलं आणि ती म्हणाली, आपण आता कुणासाठीच नाही, आपल्यासाठीच जगायचं. त्यांनी एकत्र राहायला सुरुवात केली. एक छोटंसं वन बी एच के पण स्वप्नांनी भरलेलं घर. दिवसातून चार वेळा भाजीपाला मोजून घ्यावा लागायचा, लाईट बिल साठवून द्यावं लागायचं. पण त्या सगळ्या गरिबीमध्ये एक वेगळी श्रीमंत होती. एक दिवस प्रांजलीला एका मोठ्या न्यूज चॅनेलवर अँकर म्हणून ऑफर आली. ती गोंधळली. एवढ्या मोठ्या स्टेजवर जायचं, भीती वाटत होती. पण Raghav ने हात धरला. तुझ्या आवाजात ताकद आहे, हे जग तुला ऐकायला हवंय. ती तयार झाली. पहिल्याच लाईव्ह सेंटरमध्ये तिचा आत्मविश्वास, स्पष्ट विचार आणि दिलखुलास बोलणं लोकांच्या मनात बसलं. रात्री घरी परतली. Raghav ने घरभर दिवे लावले होते आणि एक हातात पान सुपारी, दुसऱ्या हातात कॅमेरा. म्हणाला, आजपासून तू माझी हिरोईन. दोघं हसले आणि एकमेकांच्या कुशीत विसावले. हळूहळू त्यांच्या कहाणीला वेग येत होता. लोक त्यांचं कौतुक करत होते. पण जेव्हा आयुष्य उंच भरारी घेत होतं, एक वेदनाही नकळत पाठीवर येऊन बसते. एक दिवस Raghav शूटला गेला होता. रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर तिथे एक धक्का लागून तो पडला. डोक्यावर मार लागला. हॉस्पिटलमध्ये दोन दिवस तो शुद्धीवर नव्हता. प्रांजलीचा जीव टांगणीला होता. ती रात्रभर त्याच्या हातात हात धरून बसली होती. अखेर तिसऱ्या दिवशी त्याने डोळे उघडले. हळूच पुटपुटला, माझा कॅमेरा कुठे आहे? प्रांजलीने डोळे पुसले आणि म्हणाली, तो तुझ्यासाठी वाट बघतोय. त्या प्रसंगाने त्याचं नाव अजूनच पडवलं. पुढे Raghav बरा झाला, पण डॉक्टरांनी सांगितलं की काही काळ तो शूटिंग पासून दूर राहावं लागेल. आता तर चालण्याचा सगळं ओझं प्रांजलीवर आलं. ती दिवसभर अँकरचं काम करत रात्री मुंबईच्या अज्ञात कहाण्या साठी लेख लिहायची. कधी कधी थकून जायची, पण रात्री जेव्हा Raghav तिचं डोकं मांडीवर घ्यायचा आणि म्हणायचा, तू माझं आयुष्य आहेस, तेव्हा सगळा थकवा दूर निघून जायचा. हळूहळू परिस्थिती सुधारू लागली. Raghav ने एका मोठ्या म्युझिक कंपनीत फोटोग्राफर म्हणून काम सुरू केलं. त्याचा छोटा फोटो स्टुडिओ उघडला. नाव ठेवलं प्रांजली क्रिएशन्स. त्याच स्टुडिओत दोघांनी एकत्र एकत्र डॉक्युमेंटरी केली. शहर आणि त्याच कहाण्या ही सिरीज व्हायरल झाली. नेटफ्लिक्सवर त्यांना ऑफर आली. तेव्हा प्रांजली म्हणाली, आपण कधी स्वप्न पाहिली नव्हती आपल्या कहाण्या इतक्या लांब जातील. Raghav म्हणाला, पाहिली होती, आवाज तुझा होता, नजर माझी होती. त्या दिवशी त्यांनी एकमेकांना एक वचन दिलं, जग कितीही मोठं झालं, आपण नेहमी एकमेकांजवळ असणार. आणि खरंच ते एकत्र राहिले, एकमेकांचे मित्र, प्रेमी, साथी आणि सर्जनशीलता भागीदार.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथांना नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.